भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या के टी प्रिपरेशन या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. महाराष्ट्र शासनाने नव्याने जाहिरात काढलेल्या अंगणवाडी मुख्यसेविका, अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी महत्त्वाचा समजला जाणारा तांत्रिक घटक आपण सुरुवात केलेला आहे. त्यामध्ये आपण हस्तलिखित नोट्सद्वारे आपण हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. आता आपण मागच्या व्हिडिओला पाहिलं होतं ताराबाई मोडकबद्दल. त्याच्यानंतर दुसऱ्या समाजसेविका आहेत अनुताई वाघ. आता अनुताई अनुताई वाघ जर यांच्याबद्दल जर बोलायचं जर गेलं तर अनुताई वाघ अनुताई वाघबद्दल यांच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी परीक्षेमध्ये प्रश्न आले की त्यांच्या त्यांचं जे आत्मचरित्र आहे कोसबाडच्या धर्तीवरून, हे आत्मचरित्र बऱ्याच परीक्षेला म्हणा किंवा बऱ्याच ठिकाणी या पुस्तकाची चर्चा झालेली आहे, कारण व्यक्तिमत्वही तसंच होतं. या अनुताई वाघबद्दल बोलायचं जर गेलं तर त्यांचं जन्मगाव हे पुणे जिल्ह्यातील मोरगाव आहे. अनुताई वाघ ह्या व्यवसायाने प्राथमिक शिक्षिका होत्या आणि आपण जे एस एन डी टी महिला विद्यापीठ म्हणतो, ज्याचं नाव आहे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ, ज्याच्या ज्या विद्यापीठाची स्थापना महर्षी कर्वे यांनी केली होती, तर त्याच विद्यापीठातून त्यांनी कला शाखेतून पदवी प्राप्त केली होती. तर कोसबाड या ठिकाणातून म्हणजे ते ठाणे जिल्ह्यातल्या कोसबाड ठिकाणावरून त्यांनी या ठिकाणी किंवा या ठिकाणावरून ग्रामसेविका विद्यालयाची स्थापना केली. त्यात आणि अनुताई वाघ ह्या बालविधवा होत्या. अनुताई वाघ बद्दल जर बोलायचं जर गेलं तर त्यांचं लिखाण बऱ्याच ठिकाणी आहे. त्यांच्या लिखाणामध्ये सावित्री शिक्षण पत्रिका नावाचं एक मासिक त्यांनी लिहित लिहिलं होतं. त्याबद्दल मी थोडं अंडरलाईन करतो, तो महत्त्वाचा मुद्दा परीक्षेच्या दृष्टिकोनातून राहील. ठीक आहे. हे सावित्री शिक्षण काय आहे, मासिक आहे. कोसबाडच्या टेकडीवरून हे त्यांचं आत्मचरित्र अत्यंत महत्त्वाचा मुद्दा परीक्षेच्या दृष्टिकोनातून, सामान्य ज्ञानच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा राहील आणि तुमच्या तांत्रिकच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा राहील. आपण सुरुवातच या दोन धड्यापासून केलेली आहे. आपल्याला बऱ्याच धड्याचा अभ्यास करायचा आहे. भारत सरकारच्या पद्मश्री किताबाने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं अनुताई वाघ यांना. त्याच्यानंतर त्यांच्याबद्दल जर पाहायचं जर गेलं तर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अनुताई वाघ यांचा मृत्यू झाला. इतकंच आपण अनुताई वाघबद्दल आपण बोलणार आहोत. आता अनुताई वाघ म्हटलं, ताराबाई मोडक म्हटलं की अंगणवाडीबद्दल येतच राहते. तर आपण थोडं अंगणवाडीबद्दल एक म्हणजे या व्हिडिओला पूर्ण करण्यासाठी, आता व्हिडिओ खूप छोटा होईल म्हटलं म्हणून या व्हिडिओला पूर्ण करण्यासाठी एक अंगणवाडीचे चार दोन ओव्हर ओव्हर मुद्दे टाकलेत आपण, त्याच्या जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत आपण पुढे बघणारच आहोत. तरी एक नजरेखालून का जायना सुरुवातीला म्हणून बघून घ्यायचं. अंगणवाडीचा समावेश हा एकात्मिक बाल विकास योजनेच्या अंतर्गत होतो, सांगायची गरज नाही, ते तुमच्या लक्षातच येऊन जातं फॉर्म भरल्यानंतर. अंगणवाडीचा समावेश एकात्मिक बाल विकास अंतर्गत येतो. एका ब्लॉकच्या अंतर्गत शंभर अंगणवाड्यांचा समावेश होतो. किती? हा महत्त्वाचा मुद्दा आहे, शंभर अंगणवाड्यांचा समावेश होतो. आणि ज्या ठिकाणी एक हजार लोकसंख्येची वस्ती आहे, किती? एक हजार, याला मी अंडरलाईन करतो व्यवस्थित, माझ्या हातामुळे तुम्हाला कदाचित दिसत नसेल पण समजून घ्यावा. अंगणवाडी एक हजार वस्तीमागे एक अंगणवाडी कर्मचारी असते. अंगणवाडी कर्मचारी स्थानिक असावी. स्थानिक का असावी? कारण स्थानिक जर असेल तर तिथल्या परिसराबद्दल त्याला त्या अंगणवाडी कार्यकर्तीला, अंगणवाडी मद म्हणजे अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांना त्याबद्दल पुरेपूर माहिती असते, पुरेपूर ओळख असते, त्या तिथल्या संस्कृतीची, तिथल्या परिस्थितीची, तिथल्या परिसराची व्यवस्थित ओळख असते. त्याच्यामुळे होईल तितकं अंगणवाडी जे कर्मचारी आहे ही स्थानिकच असावी असं म्हटलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्या कर्मचारी जे असते त्याला चार महिन्याचं प्रशिक्षण दिले जाते आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यामार्फत सहा वर्षाखालील बालकास सर्व सेवा पुरवल्या जातात. हे महत्त्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्यावर आपल्याला जवळपास दोन ते तीन व्हिडिओ बनवायचे आहेत. याच्याशी कोणतं सहा वर्षाखालील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणता, बालका सहा वर्षाखालील बालक म्हणजे कोणते, त्यांच्या कुपोषणाबद्दल पाहायचं, त्यांच्या पोषण आहाराबद्दल पाहायचं दोन, तिसरं त्यांच्या लसीकरणाबद्दल पाहायचं तीन, आणि चौथं त्या ज्या गरोदर माता आहेत त्यांच्याबद्दलसुद्धा याच्यामध्ये आपल्याला अभ्यास घ्यायचा. तर या ज्या सेवा अंगणवाडीमार्फत पुरवल्या जातात, सहा वर्षाखालील बालकासोबतच गरोदर माता आणि स्तनदान करणाऱ्या जे बालक ज्या माता दूध पाजवतात बालकाला त्या मातांनासुद्धा सेवा पुरवली जाते. त्या मातांनासुद्धा अंगणवाडीमार्फत पोषण आहार पुरवल्या जातो. तर अशा पद्धतीने आपले व्हिडिओ होतच राहतील. आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, हा दुसरा व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे आपला. तर आपण या पद्धतीने आपला परीक्षेपर्यंत होईल तितका तांत्रिक कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तुर्तास एवढंच इथं आपलं इथपर्यंत होतं. धन्यवाद.